सुरुवातीलाच पहिली महत्वाची Breaking बातमी ती म्हणजे रात्रीपासून जेट एअरवेजच्या विमानांची उड्डाणच झालेली नाही.
dgca कडून उड्डाणाला परवानगी नाहीये, त्यामुळे विमानं रखडली आहेत आणि प्रवाशांचा खोळंबा झालाय. जेट एअरवेज सध्या अडचणीत आहे.
गुरुवारी फक्त चौदा विमानांचं उड्डाण झालं आणि आज मात्र अनेक विमानांचं उड्डाण रद्द केलं गेलंय. प्रवाशांना याचा त्रास जो आहे तो सोसावा लागत आहे.
सगळी आंतरराष्ट्रीय उड्डाणं सुद्धा रद्द झाली आहेत. इंटरनॅशनल फ्लाईट्स खोळंबलेली आहेत आणि प्रवास प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. प्रवासी कसे प्रश्न विचारतायत, कारण त्यांच्या प्रश्नांचं उत्तर समाधान होत नाहीये. अर्थात काय नेमकं झालंय प्रॉब्लेम त्यांना कळत नाहीये. मात्र हे सगळे प्रवासी खोळंबून राहिलेत कारण जेट एअरवेजच्या इंटरनॅशनल फ्लाईट्स खोळंबलेल्या आहेत. या संदर्भातली माहिती घेऊयात. विनायक डावरुंग आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. विनायक, काय कालपासनं काय घडतंय?
आपण जर पाहिलं तर जेट एअरवे एअरवेज जे आहेत दिवसेंदिवस खा त्यांची परिस्थिती जी आहे ती खालावलेली पाहायला मिळते. आर्थिक संकटात सुद्धा आहे. अनेक कर्मचाऱ्यांचे वेतन सुद्धा जे आहे ते मिळालेले नाहीयेत. आंतरराष्ट्रीय वाहतूक जी आहे जेटची ती सुद्धा बंद आहे. त्यामुळे साहजिकच आहे आर्थिक संकटात असलेली ही सेवा जी आहे ती सुरू असलेली पाहायला मिळते आणि त्यामुळे कर्मचारी सुद्धा हवालदिल झालेले आहेत. त्यामुळे दिवसेंदिवस याची परिस्थिती जी आहे ती खालावली.
बिलकुल. आणि विनायक, प्रवासी जे आहेत ते कालपासनं खोळंबलेले असणार आहेत, कारण कालपासनं फ्लाईट्स फार काही निघत नाहीयेत. काय प्रवाशांची भावना आहे, कारण ते संतापलेले सुद्धा दिसत आहेत, अनेक प्रश्न विचारतायत जेट एअरवेजच्या लोकांना किंवा त्यांच्या टूर मॅनेजरला.
श्वेता, बरोबर आहे, प्रवाशांचा खोळंबा जो आहे तो मोठ्या प्रमाणात होतोय, कारण कालपासून जे आहे ते जेट एअरवेजचे विमान जे आहे ते उडालेलं नाहीयेत. प्रवास जो आहे प्रवासी करण्यासाठी एअरपोर्टला येऊन वारंवार चौकशी जे आहे त्या ठिकाणी विचारतायत. कर्मचाऱ्यांकडे सुद्धा त्याबाबतचं उत्तर जे आहे ते नाही आहे, कारण ज्या प्रकारे आर्थिक संकट सापडलेलं हा संपूर्ण पण आहे, त्यामुळे कर्मचारी सुद्धा झालेले पाहायला मिळतात आणि जास्तीत जास्त त्रास जो आहे तो प्रवाशांना होताना सुद्धा पाहायला मिळतोय. श्वेता.
धन्यवाद विनायक, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. अपडेट घेत राहूच. मात्र जेट एअरवेज सध्या अडचणीत आहेत आणि जेट एअरवेजच्या विमानाची उड्डाणं सध्या रद्द होत आहेत. आणि काल रात्रीपासून इंटरनॅशनल फ्लाईट्स चं उड्डाण झालेलं नाहीये. फक्त चौदाच विमानांचं उड्डाण काल झालंय आणि त्यामुळे प्रवाशांमध्ये संभ्रम आणि प्रवाशांचा मोठा खोळंबा. इंटरनॅशनल एअरपोर्टवरती प्रवाशांची गर्दी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.